आणि दोन अडीचला मी दोन सव्वा दोनला मी तिला मी हे दाखवलं, बरं मुलगी आपली कुठं चालली, असं असं झालं.
करायची काय पैसे कमी पडले काय करते आम्ही पटकन द्यायचे.
शंभर टक्के होऊन जाईल तुला. तुमच्या तऱ्हेने सगळं.
तरुण मुलगी आपल्यातून निघून गेली आणि तिचं स्वप्न तिने अखेर साकार केलं.
झाली झाली. आता पंधरावी करायची होती, याचं कामाला लागून पंधरावी पूर्ण करणार होती.
सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज ती हँडल करत होती.
बुधवारी गेली ती दुपारच्या टायमाला आणि तिने सांगितलं इथून इथं फ्लॅट जाईल, तिथं जाईल. नंतर मग अहमदाबादशी तिने मम्मीला फोन केला, तिच्या माझ्या पत्नीला. मी पण होतो, मामा पण होता. एक वाजून दहा ते बारा मिनिटांनी फोन आला होता. पण मी ऐकलं का दिल्लीला जाणार फ्लाईट. माझ्या मिसेसने पण मला ती गोष्ट सांगितली का ते लंडनला चालले. आणि दोन अडीचला मी दोन सव्वा दोनला मी तिला मी हे दाखवलं, बरं मुलगी आपली कुठं चालली, असं असं झालं.
आणि मी बी टेक करते आहे.
आला गाडीवर
सो आता पुढचं शिक्षण तिने करते.
सगळं अर्ध अर्धवट राहिला, सगळं अर्ध राहिला तरी बरोबर घेऊन जायची. स्वप्न पुरा केलं पण अर्धवट राहिला तिचं आता स्वप्न.
हे होते त्यांचं कुटुंब. हालाकी आज एक.
मग तिला हो तू कुठं मोठी हो, आनंद झाला आम्हाला, आनंद झाला झाली.
एवढी भक्ती करायची कृष्णाची, सगळी वाया गेली. एक घरात कृष्ण, एक सोबत कृष्ण, गीता दोन दोन गीता पण सोबत न्यायची, भगवद्गीता. खूप खूप स्वप्न होती तिची. राहायला घर दिलंय, एवढं सगळं होतं. चांगले दिवस आले. म्हणून म्हणते, पप्पा तुम्ही काय काळजी करू नका, तुमच्या एवढ्याशा पगारात काय होणार आहे, मी आता लक्ष देणार आहे सगळ्या गोष्टीमध्ये. सरकारने या गोष्टीची थोडी गंभीर दखल घेऊन आमच्याकडे पण लक्ष द्यावं हीच विनंती आहे माझी.